नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. धडक बेधडक मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत आहेत बारामती शिरूर लोकसभा मतदारसंघाची ज्यांच्यावरती प्रचार प्रमुख म्हणून मोठी आणि महत्त्वपूर्ण अशी जबाबदारी होती, ते अमोलजी हरपळे आज आपल्यासोबत आहेत. सुप्रिया सुळे असतील, अमोल कोल्हे असतील, हे त्यांचे उमेदवार निवडून आलेत आणि त्यांनी त्यांची भूमिका योग्य दिशेने बजावलेली आहे. अमोलजी, तुमचं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्ते.
नमस्ते अमोलजी. माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न राहील की फुरसुंगी असेल, उरळी देवाची असेल, ह्या स्वतंत्र नगर परिषदा होत आहेत आणि नगर परिषद होत असताना आपला त्याला विरोध काय? महाराष्ट्राची जनता, पुण्याची जनता तुम्हाला पाहतेय, काय म्हणायचंय तुम्हाला?
याच्यामध्ये मी सर्वांना प्रथमतः हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दोन हजार सतरा साली तत्कालीन उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौतीस गावं जी काही महानगरपालिकेमध्ये येणार आहेत त्याच्याबद्दलचं त्यांच्या वतीनं सरकारच्या वतीनं कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दिलं आलं होतं आणि त्यामधले अकरा गावं घेतली आणि उर्वरित जी चौतीस गावं त्यातली तेवीस गावं होती ती टप्प्याटप्प्याने आम्ही घेऊ आणि त्या अनुषंगाने त्यांचा विकास होईल ह्या उद्देशाने ती गावं महापालिकेत घेण्यात आली.
हम्म हम्म
दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस हा कालावधीमध्ये कुठल्याच प्रकारचं प्रतिनिधित्व नसल्यामुळे नागरिकांच्या सगळ्या गोष्टींना सुखसोयी आणि सुविधा मिळणं, दैनंदिन जे सुख सुविधा होत्या त्या मिळण्यास अडचणी यायला लागल्या. मग त्या दरम्यान दोन हजार एकोणीस साली पुन्हा महापालिकेने अकरा गावांचा मिळून एक प्रभाग केला आणि त्याच्यामध्ये दोन सदस्य निवडून देण्यासाठीचं निवडणूक जाहीर झाली. ती निवडणूक झाल्यानंतर खूपच अल्पावधीचा कार्यकाळ होता आणि त्या दरम्यान कोरोना काळ आला, त्यामुळे जग वेठीस धरले होतं आणि मग सगळ्या यंत्रणेची जी काही धावपळ होती ती आरोग्यावरती केंद्रित झाली आणि त्यामुळं नक्कीच या गोष्टींना फुरसुंगीतील आणि उरुळीच्या देव ग्रामस्थांना पुन्हा एकदा दैनंदिन जे काही ड्रेनेज, रस्ते, पाणी यासाठी झगडावं लागलं, याचा रोष होता. दरम्यानच्या काळामध्ये पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना जो काही प्राथमिक रोष आहे तो रोष टॅक्सच्या बाबतीत आहे आणि दैनंदिन सुखसुविधा मिळण्याच्या बाबतीचा आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये तून बाहेर पडायला कुठल्याही नागरिकांचं सहमत नाहीये. त्यांचा रोष शंभर टक्के टॅक्सच्या बाबतीत आहे आणि सुखसुविधा मिळण्याबाबत आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा विरोध करत आहोत. आम्ही तत्कालीन ज्यावेळेस सहा बारा दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्र्यांनी मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये नगरपालिका स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि मार्चमध्ये तशी एक अधिसूचना दोन हजार तेवीस मध्ये निघाली. त्याच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो. माननीय उच्च न्यायालयामध्ये याची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये राज्य शासनाने त्यांच्या ॲडव्होकेट जनरल सराफ साहेबांच्या माध्यमातून असं सांगितलं की याच्यामध्ये काही त्रुटी असतील काही असतील तर याची फेर सुनावणी घेऊ आणि मगच आम्ही पुन्हा एकदा नगरपालिकेचा प्रस्ताव, नगर परिषदेचा प्रस्ताव पुन्हा करू. इथपर्यंतची ही स्टोरी अशी आहे.
नगर परिषद झाल्यावरती विकास होणार नाही असं तुम्हाला नेमकं का वाटतंय? कारण अनेक लोक म्हणतायत नगर परिषद झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी विकासाची गंगा येईल, मग तुम्हालाच हे नाही का असं वाटतंय? विकास होणार नाही असं का वाटतंय?
साहेब, पहिली गोष्ट अशी आहे की पुणे महानगरपालिकेच्या हद्दी लगत नव्हे, हद्दीला लागून असलेली ही दोन गावं आहेत. ही गावं काय पुणे महानगरपालिकेच्या रेडियस पासून पंचवीस पन्नास किलोमीटर लांब नाहीयेत की तिथे नगर परिषद होणं अपेक्षित आहे. ही जी काही गावं जर का राज्य शासनाला आत्ता शहाणपण आलंय की ह्या गावांचा नगर परिषदेमध्येच उत्कर्ष होऊ शकतो, तर मग ही दोन हजार सतरा सालपासनं दोन हजार चोवीस पर्यंत या नागरिकांना जे काही हाल अपेष्टा झाल्या याची जबाबदारी सरकार घेणार आहे का?
हम्म.
मग तो सरकारचा निर्णय चुकीचा होता का? तत्कालीन मुख्य आत्ताचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यावेळेस पण ते युडी मिनिस्टर होते. आत्ताचे डेप्युटी सीएम देवेंद्र फडणवीस साहेब ते त्या खात्याचे मुख्यमंत्री होते. मग त्यावेळेस त्यांचा निर्णय चुकीचा होता का हे तर त्यांनी एकदा सांगावं. बरं, यामध्ये चौतीस गावा जी काही महापालिकेमध्ये आतापर्यंत दोन हजार तेवीस ला घेतली गेली शेवटी, त्या तेवीस चौतीस गावांपैकी फक्त दोन गावांनाच वेगळा न्याय का लागतोय? चौतीस गावांच्या समस्या सारख्याच आहेत. अख्खं सगळ्या चौतीस गावातल्या लोकांचा टॅक्स बद्दलचा रोष आहे की कर आकारणी जास्त होतीये, सुखसुविधा त्या प्रमाणात मिळत नाहीये ज्या प्रमाणात मिळाल्या पाहिजेत आहेत. एक तर आता प्रशासन आहे, महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत, मग त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्यांनाच त्रास आहे. चौतीस गावातल्या नागरिकांना त्रास आहे, तर मग ह्या दोन फुरसुंगी आणि उरुळीच्या देवाच्या नागरिकांनाच वेगळा न्याय का, असा आमचं सरकारला सवाल आहे.
माझाही तुम्हाला या ठिकाणी एक सवाल आहे. उरळी देवाची आणि फुरसुंगी यांच्या विकासासाठी मतमतांतर किंवा पक्ष बाजूला ठेवून आपण विकासासाठी एकत्र नाही येऊ शकत का? काय वाटतं तुम्हाला? कारण हा जनतेच्या मनातील प्रश्न आहे.
साहेब, फुरसुंगी उरुळी देवाचीच्या विकासाचं जे इंजिन आहे ते व्यवस्थित रुळावर आणण्यासाठीच आम्ही हे नगरपालिकेला नगर परिषदेला विरोध करत आहोत.
हम्म.
फुरसुंगी उरुळी देवाचीची जी काही नागरिक आहेत त्यांचं रोष तुम्ही समजून घ्या, हा फक्त आणि फक्त जो काही चुकीच्या पद्धतीने कर आकारणी होते त्याच्याबद्दल आहे आणि सुखसुविधा मिळण्याबद्दल आहे. फुरसुंगी उरुळी देवाचीचं क्षेत्र नगरपालिका नगर परिषदेत घेत असताना कचरा डेपोचं क्षेत्र, कचरा डेपोचे सर्वे नंबर त्यांनी महानगरपालिकेत ठेवलेत. फक्त कचरा डेपोचे सर्वे नंबर महापालिकेत ठेवलेत हद्दीत, पण त्याचा त्रास जो काही फुरसुंगी उरुळी देवाच्या ज्या नागरिकांना होणार आहे तो थोडी बंद होणार आहे. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून किंवा सर्वपक्षीय, आज आम्ही फक्त काही पक्ष विरहितच आम्ही हे काम करतोय, याच्यामध्ये सर्व आजी माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक, जे इलेक्शनला मी लढलो कॉर्पोरेशनचा माझ्यासारखा एक व्यक्ती आणि अन्य सामान्य लोकांचा याला शंभर टक्के पाठिंबा आहे साहेब. कोणीतरी हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी भासवत आहे की बाबा शंभर टक्के जनता आमच्या समोर बरोबर आहे आणि सर्वांना नगर परिषद हवी आहे. नगर परिषद नकोय, लोकांना टॅक्स कमी करून हवाय आणि सुखसुविधा हव्यात.
निश्चितच अमोलजी, यावरच तुम्हाला एक अनुसरण एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे आपला नगर परिषदेला विरोध हा जगजाहीरच आहे, परंतु आपला हा विरोध हा आपल्या म्हणण्यानुसार आहे की या मागचा पडद्यामागचा कलाकार कोणीतरी आहे आणि आपण फक्त फ्लॅश होत आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
हे खूपच म्हणजे आपला प्रश्न जो आहे तो अगदीच तुमच्या जागी तो बरोबर असेल, परंतु गेले वीस पंचवीस वर्ष समाजामध्ये काम करत असताना काय अयोग्य काय योग्य याच्यासाठी शंभर टक्के आम्ही समजदार आहोत. त्याचप्रमाणे मागे कचरा डेपोचं सुद्धा आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेस आमच्या येथील शेतकरी ज्यांच्या शेत जमिनी त्या कचरा डेपोमध्ये गेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना आम्ही मुलांना त्यांना तिथे नोकरी लावून देण्यासाठी काम केलं. त्यावेळेस महायुतीचं सरकार होतं, म्हणजे त्यावेळेसचे पण मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस होते आणि शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं. त्या सरकारच्या विरोधात सुद्धा आम्ही आमच्या न्याय हक्कांसाठी लढलो, जेणेकरून इथे पक्षाचा काही विषय नाहीये आणि पक्षाचं कुठल्याही पद्धतीचं याच्यामध्ये कुणाच्या मागचं बुस्टिंग नाहीये. आम्ही तेवढे सामाजिक जे काही ज्ञान आहे आमच्याकडे त्याच्यामधून आम्हाला हे कळतं की कुठे लोकांचं हित आहे, कुठे अहित आहे आणि पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही जर का एखादा आम्ही समाजाचं काही तुर ठराविक नेतृत्व करत असेल, जे काही लोक आम्हाला मांडणारी असेल, त्या लोकांनी उद्या आमच्यावर आक्षेप घेता कामा नये की बाबा तुम्हाला जर माहिती होतं की महापालिकेमधून आपण नगर परिषद केल्यानंतर आपलं नुकसान होईल तर तुम्ही वेळेच आम्हाला सावधान का नाही केलं. शेवट बघा, हा आमचा काही वैयक्तिक विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे आणि या सामाजिक विषयामध्ये ज्यावेळेस आम्ही काम करतोय त्यावेळेस याच्यामध्ये शंभर टक्के समाजाचं हित डोळ्यात ठेवून समोर आम्ही काम करतो.
निश्चितच अमोलजी, आता मी जो काही प्रश्न केला होता हा प्रश्न विरोधकांच्या मनात होता आणि तो प्रश्न फक्त आम्ही आमच्या वृत्तवाहिनीतर्फे समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. अमोलजी, आपला नगर परिषदेला विरोध आहे, परंतु आता नगर परिषद होणार यावरती आता अंतिम शिक्कामोर्तब झालेला आहे. आपल्याला वाटतं आपण नगर परिषद होण्यापासून रोखू शकाल, काय म्हणणं आहे?
साहेब, ह्या जो काही अंतिम जी आर निघालेला आहे त्याला नक्कीच आम्ही लोकशाही मार्गाने कोर्टामध्ये त्याच्या विरोधात अपील करून आमची जी काही मागची पी I L होती त्या P I L number one zero four oblique two thousand twenty three दोन हजार तेवीसची ती पी I L होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस ज्यावेळेस ही पी I L निकाली काढण्यात आली त्यावेळेस उच्च न्यायालयासमोर राज्याचे attorney general advocate attorney general माननीय सराफ साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही याच्यातल्या त्रुटी दूर करू आणि पुन्हा एकदा प्रस्ताव दाखल करू. मुळात साहेब काय माहितीये का की जे काही हे अमेंडमेंट्स होतात, ज्या ह्या सगळ्या गोष्टी प्रशासकीय स्तरावरती होत आहेत त्या अतिशय चुकीच्या पद्धतीने होत आहेत.
हम्म.
लोकनियुक्त इथे नगरसेवक नाही आहेत, लोकनियुक्त कुठल्याही आमदार खासदाराला या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह केलेलं गेलेलं नाहीये, कुठल्याही मिटिंगला त्यांचा कन्सर्ट हा घेतलेला नाहीये. आणि अशा असताना राज्य शासनाचं आदेशाचं पालन प्रशासन इथे करतंय, त्याला नक्कीच चॅलेंज आहे कोर्टामध्ये. दुसरी महत्वाची गोष्ट, माननीय माननीय कोर्टाने जे काही निर्देश दिले होते की यांची सुनावणी परत एकदा घ्या, त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी आम्हाला पत्र देखील पाठवलं.
अमोलजी, यावरच हा
त्या पत्राच्या नंतर तिथे सुनावणी झालेली नाही. ती जर सुनावणी झाली असेल तर तुम्ही सगळ्या सुनावण्या पार करून निर्णय पारदर्शकपणे घेताय असं शंभर टक्के वाटलं असतं, परंतु इथे सुनावणीच झाली नाही. मग आम्ही आमचं मत मांडण्याच्या आधीच जर तुम्ही निर्णय घेणार असाल तर आम्ही कोर्टात पुन्हा एकदा जाऊ आणि कोर्टाने तशी मुभा आम्हाला दिलेली आहे की तुम्ही जरी राज्य शासनाने काही निर्णय घेतला आणि तुम्ही जर का सॅटिस्फाईड नसाल या निर्णयावरती, तुमचं मनाचं समाधान झालं नाही तर तुम्ही पुन्हा आमच्याकडे येऊ शकता. This is the statement when the close was case was disposed.
it's okay sir, पण मला तुम्हाला एक आणखीन एक प्रश्न विचारायचा. आता जे सध्या चाललंय ह्याला एकतर दडपशाही म्हणता येईल का लोकशाही, काय म्हणायचंय तुम्हाला?
साहेब, ज्या पद्धतीनं काम चाललंय त्याला दडपशाहीच म्हणावं लागेल. लोकशाही तर आम्ही म्हणतोय की बाबा आम्ही आमचं मत मांडतोय, उद्या ते मत सर्व लोकांना पटतंय नाही पटतंय त्याच्याप्रमाणे लोक आम्हाला सपोर्ट करतायत. ज्यांनी नगर परिषदेसाठी प्रयत्न केले आम्ही त्यांच्यासारखे कोणावरती दबाव टाकत नाहीये, कोणाला आमच्या बरोबर या म्हणून आम्ही दबाव टाकत नाहीये. आणि आमचा निर्णयच कसा काय बरोबर आहे हे ज्या पद्धतीने नगर परिषदवाले सांगतायत, साहेब महाराष्ट्राच्या नगरपालिकेचे जेवढे नगर परिषद आहेत त्यातल्या नगर परिषदांची अवस्था आपण एकदा जाऊन पाहावी. आपल्या इथे जवळच नगर परिषद आहेत, त्यातली एक बारामतीच्या नगर परिषदेचं उदाहरण दिलं जातं, पण त आह्यात त्या नगर परिषदेवरती अजितदादांचा अंकुश आहे, पवार साहेबांचा अंकुश होता, त्यामुळे त्या नगर परिषदेला भरघोस निधी आज तगायत येत राहिला. हजारो कोटी रुपये त्या निधी त्या नगर परिषदेला येतोय. बाकीच्या राज्याच्या नगर परिषदांचे आकडे आपण समोर आणा आणि सांगा आम्हाला तुलनात्मक दृष्टिकोनातून कुठल्या नगर परिषदेमध्ये चांगलं काम होणार आहे. मुळात साहेब जी काही आमची आता फुरसुंगी उरुळी देवाची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या जनगणना झालेली नसल्यामुळे पासष्ट हजार आणि दहा हजारच दाखवतीये उरुळी फुरसुंगी आणि उरुळीच्या अनुक्रमाने, परंतु प्रत्यक्षात फुरसुंगीची लोकसंख्या जवळपास पावणे दोन दोन लाखाच्या आसपास आहे. उरुळी देवाची जी अजून त्याच्यामध्ये पंचवीस पन्नास हजार लोकसंख्या असेल. मग ह्या मोठे एवढ्या मोठ्या लोकसंख्येला ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, ह्या सगळ्या पायाभूत सुविधा असतील, ह्या व्हायला विलंब लागणार आहे. आता आमचा ब्रिदिंग स्पेस संपलाय, म्हणजे जी काही ट्रान्सफॉर्मिंग पिरियड असतो, आम्ही आमची गावं फुरसुंगी जी ग्रामपंचायत होती, उरुळी ग्रामपंचायत होती, त्याच्यातून महानगरपालिकेमध्ये जाण्याचा जो काही ट्रान्सफॉर्मेशन फॉर्म असतो, आपण म्हणतो एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि त्या प्रक्रियेसाठी आम्ही ऑलरेडी आमचे दोन चार वर्ष दिलेली आहे. आता इथून पुढे नव्याने नगर परिषद होत असताना हा जो काही पुन्हा एकदा ट्रान्सफॉर्मेशन पिरियड येणार आहे त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि या सगळ्या जुन्या इन्फ्रास्ट्रक्चरला नव्यानं करण्यासाठीच बजेट नगर परिषदेला पुरणार नाही. आणि जो काही वेगानं आपल्या इथे नागरीकरण वाढतंय त्या नागरीकरणाला साजेसं काम नगर परिषदेच्या माध्यमातून होणार नाही असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणूनच आम्ही महानगरपालिके जी अ दर्जाची महानगरपालिका आहे पुणे महानगरपालिकेमध्येच राहावं, जेणेकरून तिचा विकास होईल. बघा, पुणे महानगरपालिकेच्या आत्ताच्या बजेटप्रमाणे दोन हजार बावीसला यांनी ती नगरपालिका करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्या बजेटमध्ये आम्हाला पैसे मिळाले नाही, त्याच्यामुळे लोकांची कामं झाली नाही. पण याचा रोष कुणाकडे जातोय? महापालिकेवरती जातोय. महापालिका एक संस्था आहे, राज्य सरकारने जो निर्णय घेतला त्याचा अंमलबजावणी करतायत. साहेब, तुम्ही जर का स्टार माझाचे आज माझे इंटरव्ह्यू घेताय, उद्याच तुम्ही स्टार माझाचे न्यूज रिपोर्टर नसताल तर तुम्ही स्टार माझासाठी माझा इंटरव्ह्यू घ्याल का? तुम्ही यादा कदाचित उद्या कुठल्या तरी दुसऱ्या चॅनलचा घ्याल ना. म्हणजे जी जबाबदारी महापालिकेकडे नाहीये, त्यांची गावं वगळली आहेत, तर महापालिका आम्हाला सेवा का देईल? नाही देऊ शकणार ना.
म्हणजे हा निर्णय जो घेतलाय तो राज्य शासनाने घेतलाय. खापर मात्र महापालिकेच्या वरती पाडताय.
मला यावरती एक गोष्ट विचारायची तुम्हाला, या सगळ्यामध्ये तुमच्या असेल विरोधकांच्या, या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणूस कुठेतरी भरडला जातोय का, काय म्हणायचंय तुम्हाला?
साहेब, सर्वसामान्य माणूस भरडू नये म्हणूनच आम्ही याचिका कोर्टात केली आणि माननीय न्यायालयाने त्याचा आमच्या गोष्टीचा आम्ही जो काही विचार मांडला त्याला पूरक असं निर्देश राज्य शासनाला दिले किंवा राज्य शासनाने त्याच्यात मान्य मान्य केलं की बाबा यांची सुनावणी घेऊन पुन्हा एकदा आपण त्याच्यावर विचार करा. आणि अशा गोष्टी होत असताना साहेब पुन्हा पुन्हा नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीने राज्य शासन जर करणार असेल तर ते चुकीचं नाही का? बघा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. केडीएम म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिकेची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस पासनाच्या स्थापनेतली काही गावं होती ती दोन हजार पंधरा साली नव्यानं म्हणजे ती दोन हजार दोन ला वगळण्यात आली.
हम्म.
दोन हजार दोन ला वगळून ती पुन्हा एकदा परत महापालिकेत घेण्यात आली, समाविष्ट केली दोन हजार पंधरा साली.
समाविष्ट केली.
आणि मग त्याच्यानंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस आत्ताच मध्यंतरी एक आठ पंधरा दिवसापूर्वीची न्यूज आहे, त्यांना पूर्ण नऊ वर्षाचा टॅक्स माफ केलाय. मग तुम्ही ह्या टॅक्स जो माफ करताय कल्याण डोंबिवलीतल्या त्या गावांचा, तर तुम्ही ह्या गावांसाठीचा तो निर्णय का करू शकत नाही?
निश्चितच.
मूळ मुद्दा काय आहे, लोकांना टॅक्सच्या बाबतीचा विषय आणि सुखसुविधा हा महत्वाचा विषय. तुम्ही पिंपरी चिंचवड मधला शास्त्री कर रद्द करता, पुणे महानगरपालिकेचा शास्त्री कर रद्द करत नाही. म्हणजे एकच सारखी संस्था एकाच राज्यामध्ये असे दोन नियम कसे काय लागू शकतो आपण? साहेब, हे याच्यावरती ही दडपशाहीच आहे. म्हणजे मन मांडेल त्याला जो काही द्यायचं, ये रे बाबा तू माझा लाडला आहे, तू त्याला हे घेऊन जा, तू माझा ना आवडताय मग तुला ह्याचं शासन मिळेल. अशा पद्धतीने सर्वसामान्यांची जी काही हेळसांड होतीये किंवा त्यांच्या सगळ्या दैनंदिन याच्यावर परिणाम जो होतोय तो राज्य सरकारच्या निर्णयांमुळे होतोय. साहेब, लाडकी बहीण योजना आणली साहेब राज्य सरकारने, चांगली गोष्ट केली, महिलांना का म्हणजे पैसे मिळायला लागले, महिला खुश झाल्या. मग एका बाजूला तुम्ही प्रमोशनल इलेक्शनच्या दृष्टिकोनातून अशा योजना आणताय आणि एका एका बाजूला तुम्ही नागरिकांना कुठेतरी वेठीस धरून त्यांचा जो काही विकास होणार आहे तो विकास थांबून आपण पुन्हा एकदा त्याच्यामध्ये बॅरियर करताय, क्रिएट करताय. इथून पुढच्या दिवसांमध्ये नगर परिषद किती दिवसात अस्तित्वात येणार, त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर कधी बिल्ड होणार, त्याचा महसुलीचा वेग कसा राहणार, तुम्ही टॅक्स कमी करायचं म्हणताय त्याच्यामुळे नगरपालिका करायचं म्हणताय, म्हणजे आज जर शंभर रुपये आमच्याकडे येत असतील तर त्याच्यातले पन्नास सत्तर रुपयेच येतील, त्याच्यातले इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च होतील, पेमेंट सॅलरीजवरती खर्च होतील, म्हणजे नेमका विकासासाठी खर्च किती करू शकतायत तो अल्प होतोय.
पुणे महानगरपालिकेने टीपीएस स्कीम राबवल्या.
हम्म.
त्या टीपीएस स्कीमसाठी जवळपास अडीचशे कोटी रुपये त्यांनी आता उरुळीमध्ये दिलेले आहेत. सातशे कोटी रुपयाचा तो प्रस्तावित आहे, तो मंजूर झालेला आहे. मध्ये दोनशे अडीचशे कोटी रुपयांचं त्यांनी ड्रेनेजसाठी मोठ्या गावांसाठी जी काही नियोजन केलं त्यातले अडुसष्ट कोटी रुपये हे फुरसुंगीसाठी होते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी साहेब नक्कीच येणार आहे का? बरं, आता पुण्या मूळ पुणे जे आहे त्याच्यातलं बऱ्यापैकीतलं डेव्हलपमेंट संपलेलं आहे. आता डेव्हलपमेंट उर्वरित ह्या जे काही आजूबाजूची गावं आहेत त्यांच्यावरतीच आहे. मग निश्चितच निधी जो काही मिळणार आहे, निधीचं स्तोत्र जे आहे महापालिकेकडे मिळणार ते नक्कीच या गावांना मिळेल आणि निश्चितच महानगरपालिकेच्या मार्फत, मोठ्या संस्थेच्या मार्फतच याचा विकास होऊ शकतो. म्हणून आम्ही आग्रही आहोत.
निश्चितच
आम्हाला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाहीये, कुणाला दोष आरोप द्यायचे नाहीत. आम्ही लोकशाही पद्धतीने आम्ही आमचं मत मांडत आहोत आणि आम्ही समाजातील लोकांचं नुकसान होऊ नये याच्यासाठी. उद्या नगर परिषद झाली तर मी काही समाजकारण करायचं थांबणार आहे का? नाही थांबणार आहे. मी माझं काम करणारच आहे, परंतु समाजाला योग्य न्याय मिळावा याच्यासाठीच आमचं भांडण आहे.
निश्चितच. तुम्ही आत्ताच लाडकी बहीण योजनेचा प्रश्न विचारलात. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना आहेच, पण मला एक विचारायचं आहे, म्हणजे सोशल मीडियावरती हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो. आपण इंस्टाग्राम बघूयात, फेसबुक बघूयात, लाडक्या भावांसाठी पण काही ना काहीतरी दिलं पाहिजे का नाही?
हम्म.
या सरकारला उभं करण्यासाठी आमचे पुरुष मंडळी कार्यकर्ते खूप झटत असतात. मग लाडकी बहिणीबरोबर लाडक्या भावाने काय तोटा केलाय सरकारचा, काय म्हणायचंय तुम्हाला?
त्यांचा पूर्व अनुभव, लाडके भाऊ प्रामाणिक राहत नाहीत, इकडे तिकडे उड्या मारतात, म्हणून त्यांनी त्यांचा फोकस भावांकडनं बहिणीकडे वळवला असेल असं मला वाटतं.
निश्चितच आपण माहोल थोडा चेंज केलाय, एकदम छान. आता आपण पुढे जाऊयात. फुरसुंगी आणि उरळी देवाची येथील नागरिकांना तुम्ही आता काय आवाहन कराल?
मी फुरसुंगी आणि उरुळी देवाचीतल्या सज्ञान नागरिकांना ज्यांनी ज्यांनी म्हणजे जी काही गावांमध्ये प्लॉट घेतले, फ्लॅट घेतल्या, त्यांनी त्याच अनुषंगाने घेतले की फुरसुंगी उरुळी देवाची ही गावे महापालिकेत आहेत किंवा त्यावेळेस ते प्रक्रियेमध्ये होते की महापालिकेत जाणार आहेत, म्हणून त्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केल्या, इथे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पैसे घालवले, स्वतःचे फ्लॅट घेतले, स्वतःचे प्लॉट घेतले आणि इथे राहण्यास आले. आज त्या लोकांची फसवणूक होतीये असं बऱ्याच नागरिकांचं मत येत आहे. आज ते पा चार पाच वर्ष ही लोक प्रामाणिकपणे टॅक्स भरतायत आणि आज तुम्ही उठून या नागरिकांना पुन्हा नगर परिषद किंवा एखाद्या वेगळ्या संस्थेच्या अंडर देणार आहात, तर ही ह्या नागरिकांची फसवणूक राज्य सरकारच्या वतीने होतीये. त्यामुळेच तुम्ही या सरकारच्या विरोधात जो काही निर्णय आहे त्या निर्णयाच्या विरोधात आपण सर्वांनी या लढ्यामध्ये सामील व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी या जो काही महापालिका आणि नगर परिषदेचा विषय तो समजून घ्यावा आणि त्याप्रमाणे आपलं मत जे काही असेल, तुमचं मत पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही निश्चितच याच्यासाठी लोकशाही मार्गाने आपण जे काही करणार आहोत त्याला आपण पाठिंबा द्यावा, जेणेकरून तुमचे हाल होणार नाहीत. नागरिकांना ह्या पुन्हा एकदा इकडे की तिकडे नगरपालिका महानगरपालिका अशी काही दोन चार वर्ष गेली आहेत ती अजून पुढे जाऊ नयेत म्हणून काहीतरी ठाम निर्णयासाठी लोकांनी पण ह्या गोष्टीसाठी उतरणं गरजेचं आहे. आणि निश्चितचपणे जो काही कार्यक्रम आम्ही संघर्ष समितीच्या वतीनं देणार आहोत त्याला आपण भरघोस पाठिंबा देऊन आपण आपलं मत त्याच्याबद्दल मांडलं पाहिजे असं आमचं मत आहे.
निश्चितच. तर आपल्यासोबत अमोलजी हरपळे होते. अमोलजींनी आपले धडक बेधडकपणे या ठिकाणी मते मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे या ठिकाणी लोकशाही नाही तर दडपशाही केली जाते आणि सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचा हा प्रयत्न केला जातोय. अमोलजी, आपण आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्याशी अगदी धडक बेधडकपणे या विषयावरती आपण संवाद साधला, त्याबद्दल मनापासून मी आमच्या वृत्तवाहिनीतर्फे तुमचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार.
प्रेक्षको, यासह वेळ झाली इथेच थांबण्याची.